संसदेतील अधिवेशनात राष्ट्रपतींच्या भाषणानंतर पंतप्रधानांनी सरकारच्या धोरणात्मक कामांनी उत्तर द्यायचे असते. अलीकडे मात्र त्याचा वापर निवडणूक प्रचारासाठी केला जात आहे. विद्यमान पंतप्रधानांनीच त्याची सुरुवात केली आहे, अशी टीका शहरातील ज्येष्ठ काँग्रेसजनांनी केली. सत्तेच्या आधारे विरोधकांना निष्प्रभ करणाऱ्या केंद्र व राज्य सरकारलाही न्यायालयानेच आता आवर घालावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते गोपाळ तिवारी, मधुभाऊ सनस, रामचंद्र शेडगे, सुभाष थोरवे, संभाजी पायगुडे, नंदुशेठ पापड, प्रसन्न पाटील, अण्णा गोसावी, धनंजय भिलारे, मंगेश थोरवे, संभाजी वाघ व शहरातील अन्य अनेक ज्येष्ठ काँग्रेसजनांनी पत्रकार परिषदेत सरकारवर टीका केली. तिवारी म्हणाले, निवडणूक प्रचाराचे भाषण करावे तसे भाषण पंतप्रधान मोदी यांनी संसदेत राष्ट्रपतींच्या भाषणावर केले. विरोधकांना नष्ट करायचे अशा खुनसी वृत्तीने सध्या केंद्र व राज्य सरकार चालत आहे. त्यामुळेच आम्ही ज्येष्ठ काँग्रेसजन या सर्व गोष्टींचा जाहीर निषेध करत आहोत. या संदर्भात आम्ही न्यायालयाला विनंतीपत्र पाठवणार आहोत. न्यायालयाने या सर्व गोष्टींचा स्वतःहून दखल घ्यावी, सरकारला समज द्यावी अशी मागणी त्याद्वारे करणार आहोत. त्याचबरोबर जनतेत जाऊन या सर्व गोष्टींची माहिती देऊ, प्रसंगी रस्त्यावर उतरू, आंदोलनही करू, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
हे बघा, शिवछत्रपतींच्या आणि संतांच्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पुरोगामी महाराष्ट्रासाठी ज्या काँग्रेस नेत्यांनी आपलं योगदान दिलं आणि स्त्री शिक्षणापासून या महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्याचं काम केलं. 2014पर्यंत महाराष्ट्र देशात एक नंबरवर होता, परंतु मोदी शहा यांच्या भाजपने या मविआचं सरकार पाडापाडी करून याच्यामध्ये ज्या पद्धतीने खो घालायचं काम सुरू केलं आहे आणि महाराष्ट्रातले उद्योगधंदे तर पळवायचेच पळवायचे, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या ठिकाणी ड्रग देखील प्रमाण वाढलेलं आहे, नशेचं प्रमाण वाढलेलं आहे, ड्रग माफिया म्हणायला लागलेत. अशा या महाराष्ट्रामधनं ह्या सरकारमध्ये सत्ता संपत्तीसाठी एक स्पर्धा चाललेली आहे आणि ती कुठल्या टोकाला गेलेली आहे हे निंदाजनक आहे. जर सत्ताधूढ पक्षाचा आमदार जर सरळ सरळ मुख्यमंत्र्यांवर आरोप करतोय की संपूर्ण तुमचे मुख्यमंत्री संपूर्ण महाराष्ट्रात गुन्हेगारीकरण करतायत, अनेक गुन्हेगार प्रतिष्ठित ह्या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या आश्रयाला जात आहेत, ह्या भाजपला ह्या नेमकं करायचं काय? आणि त्यांना काम सांगण्यासारखं कुठलं नसल्यामुळे हे गुन्हेगारांचं आणि सत्तेचा गैरवापर करून त्यांना पुन्हा सत्तेत यायचं आहे काय? आणि ह्या महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या तरुणांना त्या ठिकाणी नशेच्या विळख्यात अडकवायचं काय, बेरोजगारीमध्ये अडकवायचं काय, हा प्रश्न आहे.
आणि याच्यासाठी आज सर्वोच्च न्यायालयाने चंदीगडबाबतचा एक खूप आशादायी निकाल दिलेला आहे. खूप ताशेरे ओढलेत, लोकशाहीची हत्या होत असल्याचं म्हटलंय आणि म्हणून आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे जाहीर आभार मानण्याकरता, अभिनंदन करण्याकरता आज ही पत्रकार परिषद घेतोय. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने चंदीगड प्रकरणी जसं लक्ष घातलं तसं महाराष्ट्रातल्या घटनेवर, रक्तरंजित घटनेवर सुमोठं लक्ष घालून ताबडतोब हे सरकार बरखास्त करावं किंवा यांना पाय उतार होण्यास भाग पाडावं किंवा काही निर्णय घ्यावे जेणेकरून संविधान आणि लोकशाही आणि तणावमुक्त, भीतीमुक्त वातावरण ह्या महाराष्ट्रात राहील आणि महाराष्ट्र पुन्हा प्रगतीच्या पथावर चालेल, म्हणून ही आमची धडपड आहे.